उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि आता सर्वांना छान मस्त मस्तपैकी थंड थंड खाण्याची सवय पडलेली आहे. त्याचमध्ये जर झटपट प्रकारे आपल्याला अशी रेसिपी मिळाली तर आणखीच छान वाटतं. आता आंब्याचा सीझन म्हटल्यावर आंब्याच्या रेसिपीज सर्वात जास्त चालणार. आंब्याचे आईस्क्रीम, आंब्याचे सर्व पदार्थ, आंब्याचे पन्हे अशा प्रकारे आमरस वगैरे आपण करतो. त्याचबरोबर आज आपण एकदम झटपट होणारी आंब्याचीच एक रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण आज चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वप्रथम एक आंबा घेतलेला आहे आणि त्या आंब्याला इतक्या सुंदर प्रकारे छान अशा कट्स मारून घेतलेल्या आहे. ह्या कट्स अशा ठेवून घेतलेल्या आहेत. आता आपण छान एक मिक्सरचा पॉट घेणार आहोत आणि मिक्सरच्या पॉटमध्ये या स्लाइसचे तुकडे टाकून घेणार आहोत. हे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे दिसतील. आता यावर थोडीशी आईस्क्रीम टाकून घेऊया. आईस्क्रीम टाकल्यानंतर लगेच यामध्ये थोडे ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊया. ड्रायफ्रूट टाकल्यामुळे काय होईल, चव छान येईल. केसर पण थोडंसं टाकून घेऊया आणि त्यानंतर थोडं दूध टाकून घेऊया. दूध टाकल्याने याची जे कन्सिस्टन्सी आहे ते छान आहे आणि चवीपुरती साखर टाकायची आहे आणि मिक्सरच्या पॉटला याला छान फिरवून घ्यायचं आहे. हे एकजीव व्हायला हवं. आता इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूटसुद्धा टाकलेले आहे. जे मिक्सरमध्ये सारण आपण टाकून घेतलं होतं ते सुद्धा आता यावर आपण टाकून घेऊया. अशाच प्रकारे हे एक ते दोन वेळा आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपला ग्लास व्यवस्थित भरेल. आता हे सर्व टाकल्यानंतर यामध्ये मी उरलेले आंब्याचे तुकडे टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित याला अशा प्रकारे ठेवणार आहे. हे बघा, असं टाकल्यानंतर यावरच आता आपल्याला आपली थोडीशी आईस्क्रीम उरलेली होती ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि छान अशा प्रकारे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. पुदिन्याचे पान लावून याला अशा प्रकारे सर्व करायचं आहे. मुलांना ही Mango mastani खूपच आवडेल आणि ही खायला इतकी छान लागते आणि टेस्टही खूप भारी येते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.